भोसले शाळा सांगली, भोसले शाळा हिंदुस्थानला आव्हान दिलं भोसले शाळेनं आणि हिंदुस्थानचं आव्हानही स्वीकारलं भोसले शाळेनं. तिथं सराव करतोय तो भारत भीम ज्योतिराम दादा सावर्डेकर, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर, अब्दुल बेलीफ ढाकवाले, बसलिंग करजगी, नाता पवार पारगावकर, नाता पवार पारगावकरांच्या अगोदर जिजा पवार पारगावकर, बसलिंग करजगी, पहिले महाराष्ट्र केसरी भगवान मोरे, शामराव मोरे, लक्ष्मण काकटे, जिनाप्पा किवाटे. आता एवढी नावं झाली, अजून अर्धा तास मी नाव घेऊन एवढे मोठे पैलवान झाले, मोठे पैलवान भोसले यांच्याकडे दिले आणि कब्जा घेतलेला आहे महिपती चव्हाणच्या नातवानं. मी मगाशी म्हणलं काला नाग आहे तो, एक बार ढस गया तो पाणी नहीं मागने देगा. ओम मदने वडोद खंडू मदनेचा चिरंजीव आणि अंकुश माने पाली अमित गोरेचा पट्टा येतो. पोकळ घिसा वाटण्याचा प्रयत्न पारगावकराचा, अंगावर जातोय तिथं. टाळ्या करा की जरा दोघांना, टाळ्या करा जरा. अशा या कुस्त्या या एक रंगलेलं मैदान, भोसऱ्याचं मैदान रंगलेलं. कुस्ती करायची आहे त्याला, काही झालेलं नाही अजून, गुडघे टेकले नाही भातरानो. कुस्ती करायची, कुस्त्या करायला आला तुम्ही, माणसं बघायला आल्यात कुस्त्या. एखादं कार्ड जरी रेंज देत नसलं तर लगेच पोर्ट करतात माणसं. मग रेडी रटाळ कुस्ती आजच्या युगामध्ये. तात्यांचे बंधू वकील साहेब, रेडी रटाळ कुस्ती कुणाला पसंत पडेल का? रेंज धरलं नाही तरी कार्ड बदलतात माणसं. पॅसेंजर मध्ये आता कोण बसत नाही. आता 5Gचा जमाना आलाय, 5Gचा, 2G 4G इतिहास जमा झाला, 5Gचा जमाना आलेला आता.
तात्या फिरत राहा.
त्यामुळे गतिमानता पाहिजे. नुसतं घेऊन बसायचं नाही, डावाचं चॅनल पाहिजे. सगळं वस्तादार शिकवलेलं आहे तालमीमध्ये सगळं. नाही तर आता आलं की शापित करणं वयाचा नाही. शुभम जाधव भोसरे, परमेश्वरी देणगी लाभलेला भोसऱ्याचा, टाळ्या करा की जरा. आणि शंकर कोकरे राजाचे कोरले आणि खंडो मदनेचा चिरंजीव विजय झाला. कन्हैया मानेचा पट्टा विजय झाला.
कन्हैया माने दमाला चांगला. कुस्ती लागली प्रत्येकाच्या तोंडात असायचं कन्हैया जिंकणार म्हणजे जिंकणार. तो कन्हैया. कुस्ती करा. 2000 2500 रुपये, 2000 2500च्या चिठ्ठ्या 5000 पर्यंत कपडे काढा आता, 5000 पर्यंत. वा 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 रे वा. आणि हो, संकेत चव्हाण शहाजी नाना पवार यांचा पट्टा विजय झाला. टाळ्या करा की जरा. हे आली आली. हो, पारगावचं पोरगा आहे, खटाव तालुक्यातलं, गरीबा घरचा आहे. गरीबा घरच्या पोराला दूध तुपाची व्यवस्था व्हावी, प्रत्येकाने खिशात हात घाला. विकास तात्यांच्या वतीनं 100 रुपये आलेला आहे संकेतला. शिवा पैलवान एका मर्दाचं मर्द कौतुक करत असतो, त्यांच्या वतीनं 50. कमलाकर फौजी यांच्या वतीनं 50 रुपये आलेला आहे. असं बरंच बक्षीस आलेलं आहे त्याला.